मंगळवार दिनांक 4 एप्रिल रोजी विनायक दामोदर सावरकर उर्फ वीर सावरकर यांचा काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वारंवार अपमान केला. या महापुरुषाचा अपमान अजिबात सहन करायचा नाही म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची गौरवयात्रा काढण्याचा निश्चय करण्यात आला. त्याचाच भाग म्हणून सिन्नर शहरातही ही गौरवयात्रा काढण्यात आली. यावेळी विविध घोषणांनी शहर दणाणून सोडण्यात आले. सिन्नर बसस्थानक परिसरातून भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही गौरवयात्रा काढण्यात आली. सिन्नर बसस्थानक, नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही यात्रा काढण्यात आली. या यात्रेदरम्यान रस्त्यावर विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. तसेच राहुल गांधी मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात आल्या. यावेळी एका रथावर स्वातंत्र्यवीर सावरकर यांची प्रतिमा ठेवून व्हिडिओमार्फत त्यांची जीवनगाथा दाखवण्यात येत होती. शहरातील असंख्य नागरिकांनी या गौरवयात्रेचे जागोजागी स्वागत केले. या गौरवयात्रेत भाजपा शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, सुभाष करपे, ज्ञानेश्वर कुराडे, रामदास भोर, पंडित कांबळे, दिनकर कलकत्ते, रामनाथ भालेराव, किशोर देशमुख, रामू माळी, संकेत आव्हाड, संतोष चव्हाण, किरण सांगळे, विशाल क्षत्रिय, सजन सांगळे, राजेश घुगे, पंढरीनाथ घुगे, रामा काकड, नवनाथ आव्हाड, सविता कोठुरकर, चंद्रकला सोनवणे, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, रोहिणी कुरणे, जयश्री गायकवाड, राधा बहल, उषा कराड, सुमन जोशी, रुपाली काळे, रेखा मुंदाडे, सुनीता पाटील आदींसह युवक युवती, भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
झाला तो स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, अनेक जणांनी अतोनात असे कष्ट, हाल अपेष्टा सहन केल्या. त्याच्यापैकी एक सर्वात प्रथम नाव घेण्यासारखं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्या देशासाठी जेवढं काही केलं तेवढं मला वाटतं कोणत्याही कुटुंबाने किंवा कोणत्याही पुरुषाने केलं नसेल. एवढा मोठा त्याग हा भारत मातेला या ठिकाणी स्वातंत्र्य होण्यासाठी केला. इंग्रजांनी त्यांचे अतोनात असा छळ केला, अतोनात असे हाल केले, परंतु हे सगळं छळ आणि हे या ठिकाणी सहन करून आपलं या ठिकाणी देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या या थोर नेत्यास आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांची गौरवशाली अशी या ठिकाणी यात्रा काढण्याचं ठरलं आणि त्याचाच भाग म्हणून आज सिन्नरमध्ये ST स्टँडपासून तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत ही यात्रा या ठिकाणी काढण्यात आली. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच जण मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालो आणि या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना आम्ही त्यानिमित्ताने या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.
सिन्नर तालुक्याच्या बाजारपेठेतून जेव्हा आलो तेव्हा स्मित हास्य आणि धीर गंभीरतेनं अश्रू बाजारपेठेतून आम्हाला पाहायला मिळाले का कुठंतरी क्रांतीची ज्योत नेतृत्वाखाली हांडे सरांच्या, भाऊसाहेब शिंदेच्या आणि विधानसभेचे प्रभारी जयंत आव्हाडच्या एक आशा लावून सिन्नर तालुका बघणार आहे आणि त्याची गौरव यात्रा आणि खऱ्या अर्थानं आज आंबेडकरांच्या इथे संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे समाप्त होतीये. त्यांनाही अभिवादन करतो आणि सावरकरांना अभिवादन करतो आणि या दोघांची शक्ती जयंत आव्हाड यांच्यामध्ये संक्रमित हो आणि येणारा सिन्नरला भविष्यकाळात सुजलाम सुफलाम राहो. आज सिन्नर तालुक्याची परिस्थिती मोजताना एकानेही पत्रकार परिषद घेतली नाही. आज सिन्नरच्या प्रकाशवाणी समोर मी सांगतो, इतर पक्षांना त्यांनी राहुल गांधीच्या वक्तव्यावर थोडी का होईना टिप्पणी द्यावी तरच खऱ्या अर्थानं अभिवादन ठरेल. आता यानंतर मी प्रभारी जयंत आव्हाड यांना विनंती कर.
पार्टीच्या वतीने स्वतंत्रवीर सावरकर यांचा गौरव सोहळा मोठ्या उत्साहाने पार पडला आणि या राहुल गांधीने आपल्या स्वतंत्रवीर सावरकरांविषयी अपशब्द बोलल्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रभक्तीचं एकच नाव सावरकर सावरकर, देशभक्तीचं एकच नाव सावरकर सावरकर, हिंदुत्वाचं एकच नाव सावरकर सावरकर. क्रांती सूर्य विजा सावरकर तथा तात्याराव सावरकर यांच्या या गौरव यात्रेच्या निमित्तानं आज संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी सिन्नर शहरामधून आलेली ही गौरव यात्रा या ठिकाणी आता या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये समाप्त होत आहे. मित्रो, आपल्या सर्वांना माहीत आहे की सावरकरांचा अंदमानामधलं काळ्या पाण्याची शिक्षा, इंग्रजांच्या विरुद्ध चलेजावची चळवळ, 1857चा स्वातंत्र्य संग्राम, ह्या सगळ्या गोष्टीचा आठवण केल्यानंतर अंगावर शहारे येतात. असं एक जाज्वल्य हिंदुत्व, जाज्वल्य राष्ट्रभक्ती, एक क्रांतिकारकांना प्रेरणा देणारा प्रेरणास्त्रोत म्हणून विजा सावरकरांक बघितलं जातंय. अशा या महान मानवाबद्दल काँग्रेसच्या नेते मंडळीकडनं वारंवार त्यांचा अपमान केला जात आहे. त्याचा आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी जाहीर जाहीर निषेध करतो. या ठिकाणी पुनश्च एकदा डॉक्टर सावरकरांना मी अभिवादन करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
अनेक वर्ष तुरुंगात ज्यांनी घातली ते वीर सावरकर उर्फ विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल वारंवार अपमानजनक वक्तव्य देशाचे नेते राहुल गांधी यांनी केलं. खरं तर आमचं त्यांना खुलं आव्हान आहे की जसे सावरकर जगले तशा पद्धतीने त्यांनी एक दिवस तरी जगून दाखवावं. ज्या माणसाला 50 वर्षांकरता काळ्या पाण्याची शिक्षा भोगावी लागली, इंग्रजांनी जेलमध्ये ज्यांचे हाल केले, ज्यांच्यावर चापकाचे आसूड ओढण्यात आले, ज्यांच्या पाठीवर बोट ठेवण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नाही इतकी रक्तबंबाळ त्यांचं संपूर्ण पाठ आणि शरीर करण्यात आलं, अशा या वीर माणसाचा सातत्याने अपमान काँग्रेसकडून होत आहे. स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी अतिशय योग्यपणे सावरकरांचा उल्लेख केला. सावरकर माने त्याग, सावरकर माने तप, सावरकर माने तिलमिलाहट, सागरा प्राण तळमळाला, अशा प्रकारचे उद्गार स्वर्गीय अटल बिहारींनी काढले. खरं तर सावरकर हे राहुल गांधी आणि त्यांच्या बगलबच्च्यांना कळलंच नाही. विशेषतः समाजातल्या एका विशिष्ट जाती प्रवाहाला टार्गेट करून त्यांच्या विरोधात, त्यांच्या नेत्यांच्या विरोधात सातत्याने बोलणे आणि त्यांचा अपमान करणे हे काँग्रेसच्या आणि त्यांच्यासारख्या समविचारी पक्षांचा हे सातत्याने आतापर्यंतचं ध्येय राहिलेलं आहे. दुर्दैवाने ठाकरे गट आता त्यांना जॉईन झालेला आहे. सावरकरांचा इतका भयानक अपमान रोज दिवसाआड होत असताना उद्धव ठाकरे आणि त्यांची लाचार सेना हे सगळं सहन करून काँग्रेसच्या मांडीवर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर वारंवार बसलेली आहे. तिथून हटायला काय नाव घेत नाही. यांचं सावरकरवर असलेलं प्रेम हे बेगडं प्रेम आहे, हे खोटं प्रेम आहे, हे यावरून सिद्ध झालेलं आहे. या काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी सावरकरांचा अपमान सातत्याने केल्यामुळे भारतीय जनता पार्टीने ज्यांचा अपमान होतो अशा या वीर पुरुषाची गौरव यात्रा महाराष्ट्रातल्या सबंध 288 मतदारसंघांमध्ये काढण्याचं ठरवलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सिन्नर शहरामध्ये ही सावरकरांची गौरव यात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येने सिन्नर शहरातल्या आणि सिन्नरच्या ग्रामीण भागातल्या सर्व युवकांनी, तरुणींनी याच्यामध्ये सहभाग घेतला. ही यात्रा सबंध महाराष्ट्रामध्ये यशस्वी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आज या ठिकाणी माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सिन्नर शहरातल्या या यात्रेचा समारोप होत आहे. मी स्वर्गीय वीर दामोदर सावरकर यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.